हिरव जग या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण एरंड या झाडाची माहिती घेणार आहोत. एरंड वनस्पती सगळ्यांना सुपरिचित आहे. घरातील ज्येष्ठ मंडळींना एरंडाचे औषधी गुणधर्म हमखास माहिती असतात. एरंड वनस्पतीचे पाने, मूळ, बिया, एरंडापासून मिळणारे तेल या सर्वच उपयोगी असतात. ही वनस्पती सहज उपलब्ध होते. पाने विशिष्ट आकाराची म्हणजे हाताच्या बोटाप्रमाणे असतात, पण त्रिकोणी आणि दातेरी कडा असलेले असतात. एरंड प्रामुख्याने वातनाशक असल्याने संधिवात, गुडघेदुखी इत्यादी वातविकारात उत्तम कार्य करते. सांध्यांवर वेदना होत असल्यास एरंडाची पाने गरम करून त्या जागी बांधावीत. बऱ्याचदा फक्त बाह्य उपचार करून वाताच्या तक्रारी, संधिवात यावर आराम मिळत नाही. अशावेळी एरंड मुळाचा पोटात घेतल्यास उपयोग होतो. एरंड मुळाची भरड पावडर आयुर्वेदिक दुकानात उपलब्ध होते. आमवातामध्ये ताप, सांधेदुखी, अपचन लक्षणाचे रुग्ण त्रस्त असतो. शिवाय सांध्यांवर सूज येते. अशावेळी एरंड मूळ, सुंठ, गुळवेल याचा काढा करून सेवन केल्यास आराम मिळतो. या काढ्यातील सुंठ पाचक म्हणून, गुळवेल ताप कमी करणारा आणि एरंड मूळ वातनाशक म्हणून उत्तम कार्य करतो. अवेळी जेवण, सतत बसून राहणे, काम करणे, व्यायाम न करणे यामुळे बद्धकोष्ठता म्हणजे पोट साफ न होण्याची तक्रार जाणवते. शिवाय शौचास खडा होतो. अशावेळी एरंड तेल 1 चमचा प्रमाणात रात्री झोपताना घ्यावा. त्यामुळे आतड्यात स्निग्धपणा येतो, वात कमी होतो आणि पोट साफ होण्यात मदत होते. वातामुळे बऱ्याचदा टाच खूप दुखते. त्यावर एरंड तेल चोळून शेक दिल्यास आराम मिळतो. एरंड ही मूळची आफ्रिकेतील असून उष्ण प्रदेशातील बहुतेक देशात आढळते. भारतात सर्वत्र या वनस्पतीची लागवड केली जाते. काही भागात ही वनस्पती लागवडीशिवाय वाढवली जाते. एरंड हे 3 ते 5 मीटर उंचीचे लहान झाड असून त्याचे खोड ठिसूळ असते. देशातील शेतकऱ्यांना औषधी वनस्पतीच्या लागवडीचा प्रघात वाढला असून सुगंधी अभियानांतर्गत सरकार या वनस्पतीची लागवडीची प्रोत्साहन देत आहे. एरंड हे देखील एक पीक आहे ज्याला सरकार सतत प्रोत्साहन देत आहे. याची लागवड करून शेतकरी चांगला नफा मिळवू शकतो. शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी एरंड हे कोणत्याही मातीत किंवा हवामानात घेतले जाऊ शकते. शेतकरी ज्या शेतात पीक घेतो त्या शेतात पाण्याचा निचरा होण्याची व्यवस्था चांगली असते. हे लक्षात घेऊन अत्यंत आवश्यक आर्द्रता.